ITI उत्तीर्ण झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे महिंद्रा अँड महिंद्रा, चाकण, पुणे या कंपनीसाठी दिनांक 30 नोव्हेंबर 2024ला शनिवारी सकाळी 10 वाजता विभागीय स्तरीय शिकाऊ उमेदवारी भरती मेळावा म्हणजेच ॲप्रेंटिसचे आयोजन केले गेले आहे. हा भरती मेळावा नागपूर विभागातील सर्व शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थासाठी आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर ITIच्या कुठल्या ट्रेडसाठी महिंद्रा अँड महिंद्रा चाकण कंपनीमध्ये ॲप्रेंटिससाठी संधी मिळणार आहे, तर सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर महिंद्रा अँड महिंद्रा चाकण कंपनीसाठी electrician, mechanic motor vehicle, welder संधाता, sheet metal worker, painter general, fitter जोडारी, machinist, machinist grinder, mechanic machine tool, turner, diesel mechanic, पासा ह्या ITIच्या ट्रेडसाठी महिंद्रा अँड महिंद्रा चाकण, पुणे येथे ॲप्रेंटिसची संधी मिळणार आहे. जे उमेदवार वरील ट्रेडवरील 2023-24 या सत्रामध्ये पास झालेले, जुलै 2024च्या एक्झाममध्ये पास झालेले किंवा याच्या अगोदरही जे विद्यार्थी ज्यांनी अजूनपर्यंत ॲप्रेंटिस केले नाही, असे सर्व उमेदवार electrician, MMV, welder, sheet metal work, painter general, fitter, machinist, machinist grinder, mechanic machine tool, turner, diesel mechanic, पासा ह्या ट्रेडच्या प्रशिक्षणार्थ्यांनी नागपूर येथे संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे दिनांक 30 नोव्हेंबर 2024ला सकाळी 10 वाजता उपस्थित राहावे. उपस्थित राहताना आपले रिझ्यूमची दोन प्रत आणि ITIचे मार्कशीट, डिप्लोमा, आधार कार्ड इत्यादी डॉक्युमेंट्सचे दोन प्रती घेऊन यावे. ITIमधील नागपूर विभागातील सर्व शासकीय ITIच्या प्रशिक्षणार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि ITIमधील जे शिल्पनिदेशक आहेत त्यांनीही आपल्या ट्रेडच्या मुलांना सहभागी होण्यासाठी विभागीय स्तरीय शिकाऊ उमेदवार भरती योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांनी आवाहन केले आहे. तेव्हा जास्तीत जास्त उमेदवारांनी या संधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.